तर मित्रांनो, आशा सेविका हे जे जी आर जाहीर झालं आहे, दहा लाख रुपये अनुदान हे जे भेटणार आहे, ह्याची तारीख पूर्ण डिक्लेअर झालेली आहे. तर तुम्हाला कधीपासून हा नियम लागू होणार आहे ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला समजणार आहे. ह्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. चला स्टार्ट करूया. मित्रांनो, आपण बघत आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना सानुदान म्हणजे तुम्ही बघू शकता अनुदान त्यांच्यासाठी होऊ शकतं. ते तुम्ही बघू शकता दहा लाखांपर्यंत त्यांना अनुदान मिळू शकतं. ते जर का अपंग व्यक्ती, हे पूर्ण तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे काय असणार आहे पूर्ण प्रोसेस. तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभाग यांच्या मार्फत हा जो आपल्याकडे जी आर हा जाहीर झालेला आहे. तो बघू शकता आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे पत्र लाईफ इन्शुरन्स सर्व काही आहे. आठ नऊ दोन हजार तेवीस. आपल्याकडे आताचा जी आर कितीचा आहे? सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बघू शकता. आता पुढे जात आहोत आपण, प्रस्तावना बघूया. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक म्हणून समाज सामाजिक सर्व काही दुवा म्हणून कार्यरत आहे. ह्यांच्यातील आशा स्वयंसेविका माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादी साठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णालयांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे प्रकारची कर्तव्य बजावितात. म्हणजे अशा स्वयंसेविका ज्या गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन अशा स्वयंसेविका गटप्रवर्तनाचा कर्तव्य बजावत असतात. अपघाती मृत्यू असल्यास दहा लक्ष ते कायमस्वरूपी अपंगत्व असल्यास पाच लक्ष असे सानुग्रह अनुदान देण्याची जबाबदारी शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय तुम्ही बघू शकता. अशा शासनाचा अंतिम निर्णय. अशा स्वयंसेविका गटप्रवर्तकाचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लक्ष इतक्या रकमेचे अनुदान अनुदान तुम्हाला लागू करण्यास मान्यता देण्यात देत आहे. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान लागू तर कधीपासून होणार आहे? ऑगस्ट. आपल्याकडे आताचे अपडेट आलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेता कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचा आदेश निर्गमित करण्यात आला आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देण्यात आहे. एक एप्रिल पासून तर हा नियम लागू करण्यात येणार आहे. तुम्ही पुढ-, पुढची प्रोसेस बघू शकता. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित एक पॉईंट झिरो पॉईंट फाय कोटी इतका आवर्त निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी आगामीद्वारे उपलब्ध करून देण्यास येणारा मान्यता देण्यात आले आहे. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गट-, गटप्रवर्तक म्हणून सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविका माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादी कारणांसाठी नियमित गृहभेटी देणे, गृहभेटी देणे, माता व पालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णालयात, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयात, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावली जातात. हा पुढचं तुम्ही बघू शकता. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू असल्यास दहा लक्ष, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लक्ष इतके अनुदान त्या अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तुम्हाला मी तारीख पण सांगितली आहे, त्या तारखेपासून हा नियम लागू होणार आहे. तुम्हाला मी सर्व काही डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर ह्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद, तुमचं मनापासून खूप खूप thank you. तर ह्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या अपडेट मी घेऊन येत असणार आहे, तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.